हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fast. Fastचा मराठीत अर्थ जलद, वेगवान, दृढ, भक्कम, गाढ, जिवलग, गतिवर्धक, गडद, फिका न पडणारा, घट्टपणे, मजबूतपणे, उपवास, उपवासाचा दिवस किंवा काळ किंवा उपवास करणे होत आहे. Fastला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a fast runner. दुसरा वाक्य आहे, He had a liking for fast cars. तिसरा वाक्य आहे, He was fast asleep by 10 o'clock. चौथा वाक्य आहे, Today I have a fast. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.